आमच्या सरकारने गाडी चालवित असतानाच नीता अंबानीचा फोन कसा काय येतो कळतच नाही. कालच 2000 रुपयाचा जुना फोन घेऊन दिलेला का नाही, तो पण लवकांडला. म्हणलं दिवाळीच्या ऑफर लागूस तर टिकल, तर तो पण फोडून टाकला. सारखं सारखं म्हणलं किस्त फोन घेऊन द्यायचं, देऊ का ठोका? सरकारने म्हणलं या दिवाळीला SS mobile शॉपिंग मध्ये 50% डिस्काउंटवर मोबाईल मिळणार आहे. तुम्हाला कुठला मोबाईल घ्यायचा आहे का नाही, तो एकदाच घ्या. पोको C75 5G 11,499 रुपयाचा मोबाईल मिळणार आहे फक्त 6999च्या इफेक्टिव्ह प्राइस मध्ये. आणि मोटो फ्युजन 60 25,999चा 19,999ला, डायरेक्ट 23% डिस्काउंट. सरकार म्हणलं तर थांबा वाईट जरा, मला सॅमसंग मोबाईल पण बघू द्या. सॅमसंग गॅलेक्सी S24 FE 60,000 रुपयाचा मोबाईल फक्त 29,999 रुपयाला. आणि सॅमसंग गॅलेक्सी S24 ultra 1,34,999चा 77,999ला. आत्ताच आलेल्या आयफोन 17 सिरीजवर 17,000 पर्यंतचा बेनिफिट मिळणार आहे आणि 115 रुपयाच्या पर डे EMI वर आयफोन घेऊन जावा. 29,999चा 43 इंची टीव्ही प्लस 80 वॅटचा साऊंड बार इथं मिळणार फक्त 9,999च्या इफेक्टिव्ह प्राइस मध्ये. गिफ्टसाठी लकी ड्रॉ बिकी ड्रॉ तसली काही भानगड नाही. मोबाईलच्या खरेदीवर हमखास 4999ची गिफ्ट मिळणार. SS mobile शॉपीच्या चार राज्यात 400 पेक्षा जास्त शाखा आहेत आणि या दिवाळीला प्रत्येक शाखेत बिगेस्ट सेल, 50% डिस्काउंट असणार आहे. आमच्या सरकारने 50% डिस्काउंटवर मोबाईल पण मिळाला आणि मला गाणी म्हणा गिफ्ट पण मिळालं. मग तुम्ही पण आपल्या जवळच्या SS mobile शॉपीला भेट देऊन या 50% डिस्काउंटचा लाभ घ्या.